IPLच्या आतापर्यंत 16 ऑक्शन्स झाल्या. पहिल्या ऑक्शनला सगळ्या प्लेयर्ससाठी मिळून 20 कोटी रुपये खर्च करता येणार होता. या IPLला पॅट कमिन्सनंच 20.50 कोटी मिळवले, तर मिशेल स्टार्कनं 24.75 कोटी. कुठल्याही IPL प्लेयरला याआधी कधीच न मिळालेली रक्कम. या दोघांनी एवढे खोऱ्यानं पैसे कमवले, पण या IPL ऑक्शनची हायलाईट ठरला हार्दिक पंड्या. ऑक्शनच्या टेबलवर न येता फक्त ट्रेड विंडोमधून सगळ्यात जास्त पैसे कमवलेला प्लेअर. हार्दिकची प्लेअर फी आहे 15 कोटी. तो गुजरातकडून मुंबईकडे आला म्हणजे त्याला ट्रान्सफर फी मधले 50% मिळणार. त्यात त्याला मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी मिळाली, ब्रँड्सही मिळाले, म्हणजेच हार्दिक पंड्याची पाचही बोटं तुपात असणार. पण बोटं तुपात किती खोलवर गेलीत याचा अंदाज लावता येतो आकड्यांवरून, कारण बातम्या आणि रिपोर्ट्सनुसार हार्दिक पंड्यासाठी मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्समध्ये 100 कोटींचा व्यवहार झालाय. पण एका प्लेअरसाठी 100 कोटींचा व्यवहार होऊ शकतो का? एवढ्या मोठ्या व्यवहारातून नेमका सुपला शॉट कुणी मारलाय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी मूळ प्रश्न, एका प्लेअरसाठी 100 कोटींचा व्यवहार होऊ शकतो का? 100 कोटीचा आकडा दिसायला प्रचंड मोठा वाटत असला तरी IPL मधले ऑक्शनचे आकडे बघता अशक्य अजिबात नाही. एकतर हार्दिक गुजरातकडून मुंबईकडे आला ट्रेड विंडोच्या वन वे ट्रेडमधून, ज्याच्या नियमांनुसार मुंबई इंडियन्स हार्दिकला त्याची IPL salary 15 कोटी रुपये देणार आणि गुजरात टायटन्सला ट्रान्सफर फी. प्लेअरची सॅलरी जाहीर करावी लागते आणि त्याला टीम पर्सचंही बंधन असतं. पण ट्रान्सफर फीचा आकडा दोन फ्रँचाईज, ट्रान्सफर झालेला प्लेअर आणि IPL management एवढ्यांनाच माहीत असतो. इथल्याच सूत्रांनी हार्दिकच्या डीलमध्ये हा आकडा 100 कोटी असल्याची माहिती दिली. हा आकडा किती असावा याचं लिमिट नसतं, याचा परिणाम टीमच्या खर्च करण्याच्या लिमिटवर होणार नसतो. त्यामुळं एका प्लेअरसाठी 100 कोटींचा व्यवहार होऊ शकतो आणि त्यापेक्षा जास्तही. हार्दिकच्या डीलमधले 50% मिळाले गुजरात टायटन्सला आणि 50% हार्दिक पंड्याला. अर्थातच पहिला सुपला शॉट मारला हार्दिक पंड्यानं. 2 सीझन्समध्ये 2 फायनल, एक ट्रॉफी, टीमचा पूर्ण कंट्रोल, होम टीम या सगळ्या गोष्टी गुजरात टायटन्समध्ये असताना हार्दिककडे होत्या. पण तरीही तो मुंबई इंडियन्समध्ये आला आणि साहजिकच त्याला कॅप्टन्सीही मिळाली. हार्दिकला 3 सीझनमध्ये मिळून मिळाले असते तेवढे पैसे फक्त एका ट्रेडमधून मिळाले. पण त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबई इंडियन्स IPL मधली सगळ्यात यशस्वी टीम आहे, ब्रँड व्हॅल्यूमध्ये टॉपला आहे. हार्दिकची सुरुवातही याच टीममधून झाली होती. त्यामुळे आत्ता शिव्या बसत असल्या तरी हार्दिकनं लॉंग टर्म फायदा ओळखलाय. हा फायदा IPLच्या पलीकडेही मिळेल. मुंबई इंडियन्सचे मालक आहेत अंबानी फॅमिली, ज्यांचे स्वतःचे हॉस्पिटल्स आहेत, प्लेयर्सला वर्षभर कधीही प्रॅक्टिस करता येईल अशा फॅसिलिटीज आहेत, इंजुरी मॅनेजमेंट सिस्टीम आहे आणि त्यांची टीम मुंबई इंडियन्सचा BCCIवर प्रभाव सुद्धा आहे.
टीम इंडियामध्ये खेळायचा मार्ग मुंबई इंडियन्समधून जातो हे पार हार्दिक पंड्या, जसप्रीत बुमरापासून तिलक वर्मापर्यंत दिसून आलं आहेच. अशा टीमची कॅप्टन्सी आणि अंदाजे 100 कोटीतले 50% प्लस 15 कोटी सॅलरी असा जवळपास 65 कोटींचा सुपला शॉट हार्दिकनं एकही बॉल न खेळता मारलाय. दुसरा सुपला शॉट मारला मुंबई इंडियन्सनं. रोहित शर्माकडून दुसऱ्या कॅप्टनकडे जबाबदारी देणं हे कधी ना कधी होणार होतंच. बुमरा आणि सूर्या हे दोन ऑप्शनही होते, पण बुमराचं इंजुरी प्रोन असणं आणि सूर्याचं वय बघता त्यांनी प्राईम मधल्या हार्दिक पंड्याला टीममध्ये घेतलं. यावर्षी IPLचं मिनी ऑक्शन पार पडलं. पुढच्या वर्षी मेगा ऑक्शन होणार, जिथे टीमला जास्तीत जास्त 4 प्लेयर्स आपल्याकडे ठेवून बाकीचे प्लेयर्स रिलीज करावे लागणार. हे 4 प्लेयर्स मग 2028च्या IPL पर्यंत कायम राहणार. रोहित, बुमरा 2028 पर्यंत IPL खेळतील का नाही याची गॅरंटी नाहीये. रोहितची शक्यता तर आणखीनच धुसर आहे. अशा वेळी टीम इंडियाचा फ्युचर कॅप्टन आपल्याकडे घेऊन मुंबई इंडियन्सनं फायदा केला. हार्दिक, रोहित, बुमरा, सूर्या, ईशान किशन यांना टीममध्ये घेत स्ट्रॉंग इंडियन कोर बिल्ड केला आणि आपली IPL team trophy जिंकत राहील, आपला PR जिंकण्याभोवती फिरत राहील, आपले इंडियन क्रिकेटमधलं महत्व कायम राहील. हे सगळे पक्षी मारून मुंबई इंडियन्सचे मालक अंबानी फॅमिलीनंही सुपला शॉट मारला. तिसरा आणि सगळ्यात परफेक्ट सुपला शॉट मारला तो गुजरात टायटन्सनं. तुम्ही म्हणाल त्यांच्याकडे लोकल चेहरा, फ्युचर इंडिया कॅप्टन होता ज्यानं त्यांना ट्रॉफी जिंकून दिली, फायनलला नेलं, अशा प्लेअरला सोडून गुजरातला काय मिळालं असेल? सोप्या शब्दातलं उत्तर आहे पैसा आणि मार्केट व्हॅल्यू. मुंबई इंडियन्सचे मालक आहेत India Win Sports Private Limited company, जी रिलायन्स इंडस्ट्रीजची उपकंपनी आहे. साहजिकच मुंबई इंडियन्सचे आर्थिक व्यवहार रिलायन्सच्या बॅलन्स शीटवर येत नाहीत. आता हेच गुजरात टायटन्सचे मालक आहेत CVC Capitals ही इन्व्हेस्टमेंट फर्म, ज्यांनी आपल्या वेबसाईटवर ॲसेट लिस्टमध्ये गुजरात टायटन्स टीमचं नाव लिहिलंय. 40 वेगवेगळे पार्टनर्स असणाऱ्या या कंपनीसाठी IPL हा पैशांचा खेळ आहे, ज्यासाठीच त्यांनी 5625 कोटी रुपये देत IPL team विकत घेतली. एवढ्या पैशांचे रिटर्न्स मिळणे गरजेचं आहेच. IPL जिंकलेल्या टीमला प्राइज मनी मिळतो 20 कोटी आणि हार्दिक पंड्याचे डील जाते अंदाजे 100 कोटी. गुजरात टायटन्स टीम CVC कॅपिटल्सच्या ॲसेट लिस्टमध्ये असल्यानं त्यांना 50 कोटी मिळाले असतील तर ते त्यांच्या बॅलन्स शीटवर दिसणार. आर्थिक वर्ष संपेल तेव्हा त्यांची पत वाढणार, म्हणजेच कर्ज मिळण्याची क्षमताही. हे झालं पडद्यामागचं. पडद्यापुढं त्यांना प्लेयर्स टीममध्ये घेण्यासाठी ऑफिशियली 15 कोटी मिळाले. पहिल्या सीझनला ट्रॉफी जिंकल्याचे 20 कोटी, दुसऱ्या सीझनला रनरअपचे 13 कोटी आणि या सीझनला IPL सुरू व्हायच्या आधीच ट्रान्सफर फीचे अंदाजे 50 कोटी. लीगचा खरा आर्थिक फायदा झालाय तो गुजरात टायटन्सलाच. त्यात आज हार्दिक पंड्याला ट्रेड केले, तसाच ऑप्शन पुढे राशिद खान आणि शुभमन गिलसाठी ओपन करून सुपला शॉटचं नेक्स्ट व्हर्जनही बघायला मिळू शकतंय. जाता जाता हार्दिकच्या जागी गुजरातचा कॅप्टन झालेल्या शुभमन गिललाही टप्प्यात बॉल मिळालाय, फक्त त्याचा शॉट सुपला की हुकला हे IPL संपेपर्यंत कळेल. बाकी प्लेयर्सचे transfer, one way two way trade यामुळे IPL मध्ये फुटबॉल लीगचं कल्चर येत आहे का, आणि हे भारतीय क्रिकेटच्या फायद्याचं असेल की तोट्याचं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.